आम्ही आलो आहे नागरीला. नागरीहून आता आम्ही वापस चाललेलो आहोत. शूटिंग साठी आलो होतो आम्ही. हे
झाली आमची शूटिंग.
शूट.
हे नदी आहे. हे नदी कोणची आहे?
हे न
पोत्रा नदी, पोत्रा नदी.
कुत्रा नदी आहे हे. इकडे पण पाणी आहे पुष्कळ,
आणि
इकडे पण आहे. रेल्वे चाललेली आहे आणि आम्ही पण चाललेलो आहोत आता.
पहिल्यांदाच आले आम्ही व्हिडिओ काढायला.
कोण आहे?
कॉल आलेला आहे सध्या. आता घरून कोणाचा कॉल आला तर आम्ही थांबून आहो. आता आम्ही चाललो. कोणाचा फोन आहे तर माहित नाही आम्हाला. आम्ही उचलला नाही काही फोन, काहीच नाही उचललं. आता आम्ही चाललेलो आहे.
चला तर मित्रांनो, आता तुम्ही पोत्रा नद बघितली आहे.
चालतंय गाडी ना उचलाव नाही फोन हानिकारक आहे.
आता आम्ही सर समोर चाललेलो आहोत आणि माझा मित्र तूच सांगतो
का
यायच्या मित्राच्या घरी, दादाच्या मित्राच्या घरी आम्हाला खूप छान वाटलं व्हिडिओ काढून.
नंदुईचे
त्याच्या फॅमिली पण छान होती.
सर्व चांगले त्याच्या घरचे. कॉल येत आहे तुम्हाला, कॉल उचलू शकता तुम्ही. गाडी थांबून द्या, गरजेचं असेल तर कॉल उचलू शकता.
जाऊ दे.
रस्ता खराब आहे यायचा,
इकडला पूर्ण रस्ता खराब आहे, पूर्ण घाण आहे
थांबू नाही शकत. काकूचा फोन आहे, काका घरापासच्या
कोण्या काकूचा नोय.
रस्ता, पुष्कळच खराब आहे. पा
लवकर पोचतो, पाच दहा मिनिटात.
आता लवकर पोहोचतो आम्ही. काही असं जास्त दूर नाही गाव आहे, गाव म्हणजे आतमध्येच आहे हिंगणघाटच्या. एवढं काही पुष्कळ दूर नाही, पंधरा किलोमीटर आहे फक्त, आहे ना.
हो.
चला तर मग मी मिळतो हिंगणघाटमध्ये गेल्यानंतर, ठीक आहे. जेमतेम आता आलेला आम्ही, घरापाशीच आलेला आहो. हे प्रिया ताई आहे. आमचा अवतार बघू शकता कशी झालेला आहे.
पांढरा.
गायच रोड पाहून घेऊ शकता, पुष्कळ दूर होती. आणि की आता किती वाजले?
माहित नाही, टाइम नाही माहित.
साडेपाच पावणे सहा वाजले असेल I think, एवढं नाही माहित मला. आता आम्ही पोचलेलो आहोत, घरीच पोचलो. चला दाखवतो तुम्हाला अजून समोर. ते पण चिंगी लढत होती आणि आईनं पालक घेतली, सांबार घेतला. आणि या दोन मुली आहे आणि आमच्या इच्छा टायसन कुत्र.
हे माझी मुलगी
हे एक आमची शेंबडी, शेंबडी चिंगरी, ही तिच्या बावला घेऊन खेळून राहिली. हे आमचे एक टायसन आहे बदमाश. जस्ट आता आम्ही आलेलो आहो, थकलेलो भरपूर पुष्कळ.
आईनं का घेतली वाटते? पालक घेतली,
हे शेपू पिया दे तुमच्या गावले तर ते घेतली म्या.
सेपू पण घेतली, पालक बी घेतली.
यामध्ये शेपू
मला वाटलं का सांबारच आहे बा, सेपू आहे म्हणते.
नाही शेपू.
हे आता चिंगरी आता मग सकाळपासून झोपून होती, आता उठली
शेपू कुठे
आणि लढत होती चिंगरी. हे हे वेदिका
हो राहिली हो दे हो दे. हो लढलीच नाही.
बुबू नाही देत सकाळी.
चांगली बाई आमची.
हो खरंच.
असंच तुटते माझी मी आता गरमागरम चाय.
आता आता आम्ही आलेलो घरी, आता बस झालेलं. आता आम्ही नेक्स्ट ब्लॉगमध्ये मिळणार तुम्हाला, ठीक आहे. आज सध्यासाठी ओके, बाय.